साधूच्या वेशातील लुटारू टोळी गजाआड. ललिता नरेंद्र पाटील, राहणार खाचणे, जिल्हा जळगाव या कुटुंबासह क्रुझर वाहनाने तुळजापूर, पंढरपूर येथून देवदर्शन करून धुळ्याकडे परतत होत्या. लळींग घाटात साधूच्या वेशातील काही इसमांना पाहून भावनावश झालेला वाहन चालक भगवान पाटील यांनी गाडी थांबवली. साधूंनी पाणी मागितले आणि आशीर्वाद घेण्यास सांगितले. वाहनातील इतरांना गाडीत बसवून सुनंदाबाई आणि सरलाबाई यांना खाली थांबण्यास सांगण्यात आले. याचवेळी एका इसमाने अचानक चाकू काढत "सोना जल्दी निकालो वरना मार दूंगा" अशी धमकी दिली आणि यामुळे घाबरलेल्या सुनंदाबाई यांनी त्यांच्या गळ्यातील 7 ग्रॅमची मणिमाळ आणि कानातील टॉप्स तसेच सरलाबाई यांनी त्यांच्याकडील 5 ग्रॅमची माळ असा 1,05,000 रुपयांचा ऐवज या चोरट्यांनी लुटला होता. या घटनेनंतर मोहाडी पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवत अवघ्या 24 तासातच पाचही लुटारूंना गजाआड करण्याची कामगिरी केली आहे.